नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
महसूल विभागाची यंत्रणा ही नागरिकांचे प्रत्येक दैनंदिन महत्त्वाची कामे करणे, त्यांना त्यांचे दस्तावेज उपलब्ध करून देणे, त्यांचे हक्क देणे अशा मोठ्या जबाबदारीची कामे या विभागामार्फत पार पाडली जात असून हा म्हणजे विभाग शासनाचा चेहरामोहरा आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आज केले. नंदुरबार तालुक्यातील आष्टी सर्कलचे मंडळ अधिकारी मंदन कावळे यांची नंदुरबार तहसील कार्यालयात नायब तहसीलदारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तळोदा बसस्थानकाहून सुटणारी बस छोटा धनपूर मार्गे पुढे बोरद गावापर्यंत नेण्यात यावी. बससेवा सुरू न झाल्यास विद्यार्थी व पालकांनी आंदोलन करण्याबाबतचे निवेदन तळोदा तहसीलदार दीपक ढिवरे व अक्कलकुवा आगार प्रमुख DP More यांना देण्यात आले आहे. धडगाव तालुक्यातील पिपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीची भिंत कोसळली असून केव्हा इमारत कोसळली याचा भरवसा नाही. सध्या स्थितीत विद्यार्थ्यांना गावातील एका खाजगी जागेत शिक्षणाचे धडे दिले जात आहेत. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याची पालकांनी केली आहे. जावदेतर्फे बोरद, तालुका शहादा येथे दरवाजाची फळी तोडून चोरट्यांनी घरफोडी करीत 1.5 लाखांचा ऐवज चोरून नेल्याची घटना सोमवारी या प्रकरणी घडली. म्हसावद पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील कौली गावाजवळच्या तुलसी पेट्रोल पंपाजवळ बिबट्याचा मुक्त संचार दिसून आल्याने नेत्रंग शिवाळी महामार्गालगतच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्या रस्त्यालगत बिनधास्तपणे फिरत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला आहे. याची दखल वनविभागाने घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. नंदुरबार शहरातील जुने बुस्टर पंपकडे जाणारी 400 मिमी व्यासाची RCC main pipeline leakage झाली आहे. या पाईपलाईनचे दुरुस्तीचे काम दिनांक 5 ते 6 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे 2 दिवस शहरातील काही भागात पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यात LT पाण्याच्या टाकीवरून पाणीपुरवठा होणार. भरधाव वेगातील एपेरिक्षा पलटी झाल्याने त्याखाली चालक दाबला जाऊन ठार झाल्याची घटना नंदुरबार शहरात धान्य मार्केटजवळ घडली. राज्यात काही परकीय नागरिकांकडून विलंबाने जन्मनोंदी करून घेतल्या जात असल्याच्या तक्रारी सरकारच्या निदर्शनास आल्यानंतर अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र जन्म आणि मृत्यू नोंदणी नियम 2000नुसार काही बदल करण्यात आले आहेत. या नियमानुसार एका वर्षापेक्षा जास्त विलंबाच्या जन्म आणि मृत्यू नोंदी घेण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील निसर्गरम्य आणि पर्यटकांचे आकर्षण ठरणाऱ्या तोरणमाळ परिसराच्या पर्यटन विकास कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी शुक्रवारी प्रत्यक्ष भेट दिली. या दौऱ्यात पर्यटनाशी संबंधित अनेक ठिकाणांची पाहणी करण्यात तरून त्यांनी विविध विकास कामांना गती देण्यासाठी संबंधित विभागांना निर्देश दिले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.